नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठवाड्यामध्ये पावसाने थैमान घातलेलं आहे. राष्ट्रपती मुर्मू आजपासून महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहेत आणि मागं तीस जुलैला त्या येणार होत्या. उदगीरला बुद्ध विहाराचा लोकार्पण सोहळा त्यांच्या हस्ते होता, तोही सोहळा पावसामुळे रद्द करण्यात आला होता. आणि आता सुद्धा मराठवाड्यामध्ये प्रचंड पाऊस सततधार कालपासून चालू आहे. त्यामुळं पावसाचं मोठं संकटच या समोर आलेलं आहे. अतिशय उत्स्फूर्तपणे उदगीरमध्ये प्रशासनाने ही सगळी तयारी केलेली आहे. शहर पूर्ण सजलेलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या सोमवारपासून तीन दिवसाच्या महाराष्ट्र दौऱ्यावर असून त्या अनेक कार्यक्रमांना उपस्थित राहणार असल्याचे राष्ट्रपती भवनाने जारी केलेल्या निवेदनामध्ये म्हटलेलं आहे. आणि आज त्या महाराष्ट्रामध्ये आगमन करणार आहेत. सोमवारी त्या वारणानगर कोल्हापूर येथील श्री वारणा महिला सहकारी समूहाच्या सुवर्णमहोत्सवी सोहळ्यात सहभागी होतील. तर तीन सप्टेंबरला पुणे येथील सिम्बॉयसिस इंटरनॅशनलच्या एकविसाव्या दीक्षांत समारंभाला संबोधित करतील आणि चार सप्टेंबर रोजी लातूर जिल्ह्यातल्या उदगीर येथील बुद्ध विहाराचं उद्घाटन राष्ट्रपतीच्या हस्ते होणार आहे. येथे महाराष्ट्र शासनाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या शासन आपल्या दारी आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यातील लाभार्थ्यांच्या मेळाव्याला त्या संबोधित करणार असल्याचं निवेदनात म्हटलेलं आहे. आणि हे संबोधन महाराष्ट्र उदयगिरीच्या मैदानावर, महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाच्या मैदानावर मोठा वॉटरप्रूफ पेंडॉल मारलेला आहे, त्या ठिकाणी ते होईल अशा पद्धतीचा राष्ट्रपतीचा दौरा आहे. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही आणि मग या सगळ्या परिस्थितीमध्ये प्रशासन आणि संजय बनसोडेची जी धावपळ होते आहे, आपण वरुण राजाला प्रार्थना केली पाहिजे उदगीरकरांनी की पाऊस थोडा थांबावा आणि राष्ट्रपतींचा हा सोहळा, दिव्य सोहळा आपल्याला पाहता यावा, याची डोळी याची देही आपल्याला पाहता यावा. धन्यवाद मित्र हो. आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.